मांदेळीचं कालवण खाऊन कंटाळा आला असेल तर असा चटपटीत मांदेली तवा मसाला तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी मस्त हा मांदेली तवा फ्राय होतो. एक नाही दोन भाकऱ्या नक्कीच खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. प्रीती समय रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी मांदेली घेतले, त्याचं डोकं काढून टाकलेलं आहे, पोटाचा भाग काढून टाकलेला आहे, शेपटी कापून टाकलेली आहे, पोट चांगलं स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने ही मांदेली जी आहे ती मी स्वच्छ करून घेतलेली आहे. साधारण बारा ते पंधरा ही मांदेली आहेत. आता याकरता एक वाटण तयार करू. दहा ते बारा पाकळ्या लसूण, दोन इंच आलं, दोन हिरवी मिरची आणि देठासकट कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर. पाणी न घालता ह्याचा आपण एक वाटण तयार केलेलं आहे. आता यानंतर इथे आपल्याला मांदेली जी आहे ती मॅरिनेट करायची आहे. इथे मी कोकमचं पाणी घेतलेलं आहे, थोडंसं थोडंसं मीठ घातलेलं आहे. यानंतर वाटण घातलेलं आहे हिरवं एक चमचा, हळद घातलेली आहे पाव चमचा आणि हे सगळं व्यवस्थित या मांदेलीला आपण लावून घ्यायचं आहे आणि मांदेली अशा पद्धतीने आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. कोकम पाण्याऐवजी तुम्ही लिंबूचा पण वापर करून घेऊ शकता किंवा चिंचेचा वापरही करून घेऊ शकता. तवा इथे चांगला खोलगट घ्यायचा आहे. तव्यामध्ये मी तेल घातलेलं आहे आणि इथे दहा ते बारा मोठ्या पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. आता हा लसूण जो आहे तो तेलामध्ये मस्त असा फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. चांगला तव्यामध्ये परतून घ्यायचा. असा अख्खा लसूण जो आहे तो मसाल्यामध्ये खूप छान लागतो. यानंतर उरलेलं जे वाटण होतं ते वाटण आपण ह्यामध्ये घातलं. आता हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं. परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता हा कांदा जो आहे तो चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. चांगला परतून घ्यायचा हा कांदा. कांदा चांगला परतून झालेला आहे. यानंतर एक मध्यम आकाराचं टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आता टोमॅटो कांदा सगळंच आपल्याला मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. मात्र टोमॅटो लवकर शिजण्यासाठी त्यामध्ये आपल्याला घालावं लागेल मीठ. तर इथे मी वरून मीठ घातलेलं आहे. मीठ आपण अगोदर पण वापरलेलं आहे, त्यामुळे इथे कमी वापरा. आता हे चांगलं परतून घ्यायचं. टोमॅटो चांगला शिजू द्यायचा. असा मांदेली मसाला तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप भारी लागतो. चांगलं हे एकजीव करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये मसाले घालायचे आहेत. तर इथे माझ्याकडे आहे घरचा मसाला. इथे तुम्ही कुठलाही मालवणी मसाला किंवा आगरी कोळी मसाला किंवा मिक्स मसाला असं तुम्ही सांगितलं तरीसुद्धा तुम्हाला हा मसाला मिळून जातो. आणि थोडीशी हळद घातलेली आहे किंवा तुम्ही जो रेग्युलर मसाला वापरता तो कुठलाही मसाला इथे वापरू शकता. मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. चांगलं मध्यम आचेवर आपण ह्याला चांगलं परतून घेतलेलं आहे. आता ह्याला चांगलं थोडंसं पाणी निघेपर्यंत शिजू देऊया. तर झाकण लावून ह्याला एक वाफ काढलेली आहे आणि चांगलं ह्याला तेल सुटलेलं आहे. चांगला हा मसाला आता तयार झालेला आहे, एकजीव झालेला आहे सगळं. असं सगळं एकजीव करून घ्यायचं.
आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं वाटण होतं, त्यामुळे त्यामध्ये दोन तीन चमचे पाणी घातलं आणि ते पाणी ह्यामध्ये आपण घातलेलं आहे. आता हा मसाला आपला मस्त असा तयार झालेला आहे. आता हा मसाला करपणार नाही बघा. आता या मसाल्यामध्ये आपल्याला घालायची आहेत मांदेळी. चांगली आपण मॅरिनेट करून ठेवली होती, जवळजवळ बारा ते पंधरा मिनिटं ह्याला झालेली आहेत. आता मस्त मांदेळी ह्यामध्ये घालायची आणि हा मांदेळी मसाला आपल्याला आता तयार होणार आहे. हलक्या हाताने मांदेळाला आपल्याला परतून घ्यायचा आहे, अगदी हलक्या हाताने, जास्त पण त्याला चमचा लावू नका, नाहीतर ती तुटून जातील. आता हे सगळं एकत्र व्यवस्थित केल्यानंतर झाकण लावून एक दोन ते तीन मिनिटं मांदेळी आपण शिजवून घेऊया. मांदेळी शिजायला जास्त काही वेळ लागत नाही, दोन तीन मिनिटात मांदेळी शिजून होतात. बघा मस्त ह्याला तेल सुटलेलं आहे आणि आता ही मांदेळी मस्त अशी शिजलेली आहे. तर आता ह्यावर वरून तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर लिंबू पिळू शकता. आपण कोकमचा हे वापर केलेला आहे आणि टोमॅटोचा वापर केला आहे, त्यामुळे मी इथे लिंबू वगैरे लावत नाहीये. वरून अशी कोथिंबीर घालायची आणि आपला मांदेळी मसाला चटपटीत तयार झालेला आहे. चपातीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत तुम्ही याचा आनंद घेऊ शकता. भातासोबतही खाऊ शकता, पण तांदळाच्या भाकरीसोबत अतिशय स्वादिष्ट लागतो. मस्त असा हा मांदेळी मसाला तयार झालेला आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर इथे बघा पुन्हा एकदा वरून आपण ह्याच्यावर कोथिंबीर घालूया, म्हणजे मग आपला मांदेळी मसाला मस्त असा तयार होईल. हा मांदेळी मसाला तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Bye bye.